नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणूस त्याच्या जीवनात जेव्हा संकटात सापडतो तेव्हा त्याच्या जवळच्या जवळच्या पाचच्या मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्याकडून तो भरपूर अशी अपेक्षा करतो किंवा मदतीची अपेक्षा करतो, पण मदत तोच त्याला करतो जो त्याचं व्यक्तिमत्व व चरित्र जाणतो. माणूस त्याच्या जीवनात जेव्हा संकटात सापडतो तेव्हा त्याच्या जवळच्या मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्याकडून तो भरपूर अशी अपेक्षा करतो मदतीची, परंतु मदत तोच करतो त्याचं व्यक्तिमत्व चरित्र जाणतो. उदाहरणार्थ, एका गावामध्ये गोमेश नावाचा माणूस हा भरपूर संकटात होता. त्याच्यात त्याला पैशाची आवश्यकता भासली होती, तर पैशाची आवश्यकता भासू लागली, परंतु त्याचे मित्र, नातेवाईक मित्र मैत्रीण, नातेवाईक याला मदत करणार, कारण तो कधी त्याला एक व्यसन होतं, पिणं खाणं, वाईट व्यसनाच्या तो नांदी लागला होता. लोकांना माहीत होतं की बाबा हो पिणं खाणं खेळणं याच्या नांदी लागतो, म्हणून हो कर्ज कसं फेडेल, हे होईल, संबंध वाईट होईल, याच्यामुळे त्याला मदत कोणीच करेना. मग एका सावकाराने त्याला मदत करण्यास ठरवलं आणि त्याच्याकडून त्याच्याकडे ती जमीन होती, त्या जमिनीचं खरेदी खत त्यानं करून घेतलं आणि त्याला मदत केली. आणि जेव्हा तुझी माझी रक्कम तू परत करशील तेव्हा तुला मी मदत तुला तुझे हे खरेदी खत वापस लिहून देतो, असं करून त्या माणसाने त्याला दिलं. परंतु त्याच्या या पिणं खाण्या व खेळण्यामुळं त्याच्याजवळ ते सावकारांचे हे किंमत ते सर्व त्यानं गेलं आणि त्याचं सर्व काही जमीनसुद्धा गेली. त्याचं ते पिणं खाणं वाढतच गेलं आणि त्याचं सर्व काही गेलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की माणसाने त्याच्या जीवनात व कार्यात वाईट व्यसनाच्या कार्याच्या नांदी लागू नये, नसता त्याच्या जीवनात अशी वेळ येऊ शकते. बांधवांनो, एवढं त्या मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्यातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून सांगायचं. धन्यवाद पुढे ऐकल्याबद्दल.